मान मिळाला त्याबद्दलही मी खूप खूप प्रशासनाचं आणि शासनाचं सुद्धा आभारी आहे की कारण ही संधी मिळणं हे सुद्धा एक चांगलं राहतं. मी आपल्यांचं पुन्हा सर्वांचं स्वागत करतो आणि अर्थसंकल्पाचं माझं जे भाषण आहे ते आपल्याशी हे करतो. माझे शहर माझा अभिमान मानणाऱ्या नवी मुंबई नागरिकांकरता आपल्या असलेल्या सन 2025-26चा अर्थसंकल्प सादर करताना मला अतिशय आनंद होत आहे. निश्चय केला नंबर पहिला हे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून आपण या शहराला महाराष्ट्रात नंबर 1वर ठेवले आहे. तर केंद्र शासनाने भारतातल्या 3 सर्वात स्वच्छ शहरांचा सुपर स्वच्छ लीगमध्ये सुद्धा आपल्या शहराचा समावेश झाला आहे. त्यामुळे हा बहुमान अभिमानाने टिकवण्याची आपली सर्वांची जबाबदारी आणखीन वाढली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका अद्याप होऊ शकल्या नाहीत म्हणून प्रशासक यांच्या नियंत्रणाखाली कामकाज केले जाते. सर्व समाज घटकांचे म्हणणे ऐकून त्याप्रमाणे आवश्यक सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. तसेच लिखित स्वरूपात नागरिकांचे प्रतिनिधित्व अर्थसंकल्पात यावे यासाठी अभिप्राय सूचनाही मागविण्यात आल्या होत्या. यामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि त्यामधील बहुमूल्य सूचनांचा विचार हा अर्थसंकल्पात करण्यात येत आहे. नवी मुंबई शहरास विकास केंद्र म्हणून विकसित करण्यासोबतच उत्तम नागरी सेवा सुविधायुक्त शहर विकसित करून नागरिकांना उत्तम राहणीमान आणि आनंदीदायी रहिवास निर्माण करण्याबाबतचे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर करण्यात येत आहे. त्यामुळे हे शहर फक्त राहण्यापुरते म्हणून राहता तो एक विकास केंद्र म्हणून विकसित होईल. नवी मुंबईत लवकरच आंतरराष्ट्रीय विमानतळाची सुविधा कार्यान्वित होणार आहे. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात उद्योग आणि व्यापार यामध्ये वाढ होणार आहे. त्यास पूरक अशा सुविधा निर्माण करण्याची जबाबदारीसुद्धा आपल्यावर आहे. आयुक्त तथा प्रशासक या नात्याने एक स्वच्छ सुंदर शहरापासून पुढे एक राहण्यायोग्य सर्वोत्तम दर्जाचे शहर साकारण्याचे स्वप्न घेऊन हा अर्थसंकल्प सादर करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान महोदयांनी आत्ता जे भारत टेक्स आपण याच्यामध्ये दिल्लीमध्ये झालं त्याच्यामध्ये त्याचा विशेषत्वाने उल्लेख या प्रकल्पाचा केलेला आहे. ही शहरासाठी एक भूषण बाब आहे. आपलं सहकार्य त्याच्यामध्ये राहणार आहेत. आपण आपल्या जसा कचऱ्यासाठी बिन्स ठेवल्या तशा कपड्यासाठी सुद्धा बिन्स आपल्याकडे आपण ठेवणार आहोत. ह्या बिन्ससुद्धा पुनर्विक्रिया केलेल्या याच्यामधून तयार केलेल्या बिन्स आहेत. त्या नजीकच्या 250 बिन्स आपण आता नजीकच्या काळामध्ये ठेवत आहोत. आणि हे एकूणच आपण एक नवी मुंबई महानगरपालिका शहराच्या विकासासाठी एक विश्वस्त संस्था म्हणून काम करत आहे. हा विश्वास सार्थ करून या शहरास नवीन विकास केंद्र उदयास आणण्यासाठी आपल्या सर्वांची साथ मला आवश्यक आहे. माझे शहर माझा अभिमान हे ध्येय प्रत्यक्षात आणून या शहराला आपण सर्वजण नव्या उंचीवर घेऊन जाऊया. आपण सर्वांनी मिळून करायचे हे काम आहे. ही जबाबदारी आपण सर्वजण एकत्र आलो तर सहजपणे पाडू शकतो. नई रफ्तार नए अंदाज से चलता है, नवी मुंबई का हर एक आदमी विकास की ओर चलता है. या शहराच्या विकासासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री वित्त, माननीय मंत्री वने, माननीय खासदार, माननीय आमदार यांचे सतत बहुमूल्य मार्गदर्शन आम्हाला लाभलं आहे. तसेच नवी मुंबईकर सुजाण नागरिक आणि पत्रकार यांची शहरासाठी वेळोवेळी सूचना आमच्याकडे मिळतात, त्याबद्दल आपले सर्वांचे मनस्वी आभार मानतो. नवी मुंबई महापालिकेचे सन 25-26चे अर्थसंकल्पीय अंदाज तयार करण्यासाठी महानगरपालिकेचे मुख्य लेखा अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी, खाते प्रमुख यांनी विशेषतः खूप यावेळेस मेहनत याच्यामध्ये केलेली आहे आणि या अंदाजपत्रकातील जमा खर्चाच्या बाजू सविस्तरपणे आपल्याला भाग 2मध्ये आपण त्याही नागरिकांसाठी देत आहोत. ही सगळे बजेट आपल्या वेबसाईटवर आणि नागरिकांसाठी उपलब्ध आहे. मागील उद्दिष्ट परती करणारे आरंभीची शिल्लकसह जवळजवळ 1686 कोटी आणि जमा 3403.82 कोटी रुपये अशी मिळून एकत्रित जमा 5089 कोटी आणि 3788 कोटी खर्चाचे 24-25चे मी सुधारित अंदाजपत्रक सादर करत आहे. तसेच 1301 कोटी आरंभीच्या शिलकीसह 5709 कोटी एवढी मोठी रक्कम अर्थसंकल्पाची झालेली आहे आणि जवळजवळ 5684 कोटीचा खर्चाचा अर्थसंकल्प 25 कोटी हा आपण शिलकेसह या 25-26 या वर्षाचं सादर करत आहोत. धन्यवाद.